पीको फाॅल उरकून घेतो, कारण आम्हाला जायचं आहे सुट्टीला, है ना? ऋग्वेद ऋषांगला मला आता ऋग्वेद ऋषांचे पेपर बनवणार आहेत. तर सुट्टीला कुठे जायचं आहे आपल्याला?
खाडीला.
<laughs> खारीला, अरुण भाऊच्या मळ्यात जायचंय सुट्टीला. <laughs> हाय, काय करता? इकडे बघा ना. किती छान खेळतात तुम्ही. चष्मा पण लावलाय छान छान. आज मुलांना आहे ना इथं टेंट हाऊस बनवून दिलंय साडीचं. <laughs> मस्त बसलेत, लईच येड्यावानी करतेत घरात, सारखं TV, mobile. त्याच्यामुळं आज आहे ना त्यांना असं बनवून दिलंय टेंट हाऊस. लागले तिथं नादी आता. इकडे बघा ऋग्वेद ऋषांक, हाय करा.
हाय.
चला तर मैत्रिणींनो, आज आता ना भरपूर अशा साड्या आहेत आपल्या पिको फॉलला. तर ही एक साडी होती गिरायकाची, तर हिला पण पिको केला आहे. आणि ह्या साड्या आहेत आता बऱ्याच. तर म्हटलं चला आज आता पिको फॉलला सुरुवात करावी. तर आता ही साडी घेतली इथं मी. हा हा घेतला आता. तर घरची मशीन असली ना तर आपल्या घरच्या ज्या साड्या असतात, ब्लाऊज असतात, पिको फॉल हे सर्व आपण राहिलेल्या वेळात करू शकतो. तर माझ्याकडं दोन मशीन आहेत, शिलाई मशीन आहे आणि पिको फॉलची मशीन पण आहे. तर ऋग्वेद पहा आता इथं कसं कुटाणे करतोय. तर मुलांचं सारखं कुटाणे चालू असतात. आता पेपर सुरू आहेत, पण सुट्टी लागल्यावर खूपच असे कुटाणे करत असतात मुलं. तर मैत्रिणींनो, ही साडी कशी आहे? मस्त आहे ना? तर ही ना माझ्या नंदाने घेतली आता साडी. तर आता वर्ष श्राद्ध होतं ना सासऱ्यांचं, तर त्यांना पण आम्ही घेतल्या होत्या साड्या, दोन नंदांना, भाचीला, सासूबाईला, तर सर्वांना. तर तुम्हाला त्याच्याबद्दल काही दाखवलं नाही मी, पण आता नंदांनी घेतलेली साडी नक्की दाखवते. तर खूप सुंदर साडी आहे, पिवळा कलर आहे हळदीचा. तर छान म्हटलं चला आता पिको फॉल करते या साडीला. आणि दुसऱ्या पण साड्या आहेत इथं. तर ज्योतीला आणि मला अरुण भाऊनी घेतल्यात आता ही. तर ही माझी साडी आहे अरुण भाऊनी घेतलेली. आणि ज्योतीची साडी कुठे आहे? आणि ही दादानी घेतलेली, म्हणजे ज्योतीच्या पप्पांनी घेतली आम्हाला. ज्योतीचा असा कलर आहे जांभळा, ज्योतीचा हा कलर आहे. तर आता ह्या सगळ्या साड्या आहे ना पीको फॉल करायच्यात मला. आणि ही साडी तर म्हटलं चला आता करावी सुरुवात. तर 2 दिवस आहे ना घरं काढीत होतो, तर घरं सगळे आवरायची झाली. आज कपडे पण धुतले आणि आता साड्यांचं पिको फॉल आणि जायचं आहे सुट्टीला, है ना? कोणाला कोणाला यायचं माझ्याबरोबर सुट्टीला?
हम्म. मला यायचं.
<laughs> आम्हाला आयत्याची बाई तर चहा आलाय वर आता. ऋषांक चहा प्यायला ये, पाणी आणलं मला.
पाणी पाणी आणलं.
Thank you.
Thank you.
Welcome. पण लय ऊन आहे अजून, आपण चहा घेऊ राहिलो. धरा.
5 वाजले असतील ना. तर आता मी साड्यांना फॉल लावणार आहे आणि ज्योती हात शिलाई करणार आहे. पटकन पटकन आता आवरून घेतो. तर आता 5 वाजलेत आणि दिवसभर इतकं मरगाळ्यासारखं होतं ना उन्हाने, काहीच काम करावं वाटत नाही.
इथे वर. बेटा एवढ्या उन्हात कुठं बसतो?
आई.
झालं ऋग्वेदचं दूध प्यायचं, 2च घोट पाणी पेले मी, लगेच दूध प्यायचं पण झालं.
हम्म.
तर या संध्याकाळचा चहा घ्यायला मस्त असा चहा घेतो आता आणि साड्यांचे पिको फॉल उरकून घेतो, कारण आम्हाला जायचं आहे सुट्टीला, है ना?
हम्म.
ऋग्वेद ऋषांगला मला आता ऋग्वेद ऋषांगचे पेपर बनवणार आहेत. तर सुट्टीला कुठे जायचंय आपल्याला?
खाडीला.
<laughs> खारीला, अरुण भाऊच्या मळ्यात जायचंय सुट्टीला.
ते पण त्याच घ्यायचं मग त्याच्यातच व्हायचं. मग ते पाण्यातून काढल्या, ते परत काढले. आणि यांचं एक चित्र मळलेलं होतं, मग ते धुतलं. एक दोन पेन्शन तुम्ही आणलं होतं आथरायला, आथरायला आणलं ते धुतलं. या माझा साबण लावून त्यांचा एक पायजामा होता वेगळा शिवला ना, तो घालायला ते धुतला. मग त्याला जशी टाईम लागला नाही. कसं जरी म्हणलं पिळायचं जरी म्हणलं पिळावंच लागत, वळू घालावंच लागत, वाराने पड्या सुटल्या.
साडी कशी आहे? छान आहे ना?
छान आहे साडी, मी तर म्हणली साडी छान आहे.
छान आहे ना मामी?
हा छान आहे ना, मी तुम्हाला म्हणले ना छान आहे.
कशी आहे साडी? ज्योतीला आलेली ती.
अशी साडी मला तुमच्या मामाने फक्त काटन ते वेगळे असते, पण कलर सुद्धा असंच होतं. एकदा एक सफरचंद घेतली, लई दिवस झाले मला कवाच नव्हती घेतली. आणि आता कांदे घेतले, मग म्हणलं मला साडी घ्या सफरचंद, मग घेतली होती. कलर सुद्धा असंच होतं, ते मध्ये टिपके टिपके वेगळे असते, काट नसते ना असे एवढे रुमझुम.
फॉल केलाय तिला. ज्योती ना नातू पाहायला गेली होती, ते नातू झालाय.
हा ना, ती म्हणली ना आता म्हणली ना नातू नातू म्हणायला शोभत नाही.
हा.
आजी झाले, आजी झालेली मी.
हा बरं झालं, चांगलं झालं ना.
आजी झाली म्हणजे मावस बहिणीच्या मुलीला मुलगा झाला ना, ते बघायला गेली होती.
हा असं का? पण मला आवरायचं पण म्हणलं येते बोलून यांच्याकडून म्हणलं.
हा संध्याकाळी या ना.
काय नाही आवरायचं.
नाही संध्याकाळी या म्हणलं मग.
हा आवरायचं नाही आज संध्याकाळी.
आता कसं निवांत
संध्याकाळी नाही आवरायचं आता ना, स्वयंपाक जेवण संध्याकाळी भांडी घासायची.
नाही.
आम्हाला सकाळी लवकर अशा साड्या कुठं लग्न कार्याला घालायला चांगले वाटत.
हा हा भारी वाटत आहे ते आहे ना, मस्त आहे, नवीन डिझाईन आहे तिची.
हा नवीन साईटीच निघल्या आता बाई, अशा साड्या नेसून राहिले, अशा जुन्या टाईपच नाही नेसून कोणी कुठं जाय.
हा हा उठ.
अरे बापरे. आता संध्याकाळी सूर्य गेलाय मावळ तिकडं मस्त. आणि आम्ही आज आहे ना सगळे ब्लँकेट धुतले होते आज छान असे.
घरच्या घरी टॅन बनवलं होता खाली.
तर आज नवीन वर्षानिमित्त आम्ही आता घराची साफसफाई केलेली आहे आणि कपडे धुतलेत. वाळले का रे कपडे आपले? तर तुम्हाला आता परिसर दाखवते.
लागायचं वर नाही ना लागणार.
तर पाटाला सुद्धा भरपूर असं पाणी आहे. पहा, इथून पाणी दिसतंय पाटाचं, नाही का? इथून दिसतंय पाणी. आणि इथं पाटी लावलेली आहे. तर इथं आहे ना पाटी लावली आता पाटाकडं. तर कपडे पण धुवायचे नाही आणि पोहायचं पण नाही, कारण काय झालं होतं मागच्या रोटेशनला आहे ना 7-8 लोक मुलं वाहून गेले होते. आणि आता उन्हाळा असल्यामुळे आहे ना भरपूर असे मुलं आहे ना पोहायला येतात. लय भारी धुवून काढलंय आज ज्योतीनी, स्वच्छ असं केलं ही. हां, तर पहा इकडं संदीप दादाचा गहू काढलाय हार्वेस्टरनी. तिकडं सगळे सगळे गहू काढले आता. आणि आम्हाला एकदम समोर खेटून ही इमारत झालेली आहे इथं. ए वर यायचंय का तुम्हाला? हळूची हळूची यावर तीनदा तीनदा आहे ना, वर खाली करू नका. झालं. अरे ते पत्र्यावर नको. हा, सकाळी ना परत वाळू घालता येते. वा वा, बगळ्यांची रांग पा. रोज जाते तर का ते बगळे रोज म्हणते. चला उतरा खाली इकडं. तर मैत्रिणींनो, सर्व आता साफसफाई झालेली आहे आणि छान असं परिसर दिसतंय वरून एकदम. पण आता इथं आहे ना वर जास्त मोठाले हे केलेले नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही जास्त वर येत नाही. पण तरी मोठे मोठे कपडे जेव्हा धुतो ना त्यावेळेसच वाळू घालायला वर येतो. तर सोलर पण बसवलेलं आहे इथं.
तर मागच्या वेळी बोलायचं राहिलं तर मागच्या वेळी पाटाला जेव्हा पाणी आलं होतं ना, तर त्यावेळी 7-8 मुलं किंवा माणसं वाहून गेले होते. तर त्यामुळे ह्या ह्या रोटेशनला त्यांनी सक्त अशी नोटीस सगळ्यांना पाठवली आणि तिथं पाटी पण लावलेली आहे. तर दंड पण आकारलेला आहे. जे धुणं धुवायला जाईन किंवा गाड्या, गाया, बैल असं धुवायला जाईन आणि पोहायला जाईन तर त्यांना दंड केला जाईन. तर त्यामुळं आता यावेळेस पाटाला कुणीही धुणं धुताना दिसत नाही. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.